हाय मित्रांनो, कुठं आले बघा मी.
हळद कुंकू बस ना, अजून काही नाही ना?
घेऊन अजून काय पण.
नाही नाही, याच्यात हळद कुंकू बस ना.
हा बस तेवढं.
बसला अगरबत्ती.
हा घेऊ ना तिकडून पुढच्या दुकानात आहे का तुमच्याकडं?
मग घेत ना अगरबत्ती अगरबत्ती.
द्या. हा का? हे बघा आम्ही काय काय घ्यायला लागलो. तुम्हाला पुढे गेले की सगळं कळेल, आता नाही कळणार काय नाही एवढं. आता पहिला हार घेऊन जातो. आम्ही डायरेक्ट घरातनं निघालो, कारण इथं सगळं भेटतं, मग कशाला मग काय घेऊन यायचं म्हणून सगळं आता घ्यायला लागलो एक एक. चला आता मी हार वगैरे घेते. आणि हवी आलेली आहे. हवी बघा रिक्षात बसलेली आहे. हवी आणि दिदू. हे बघा आत्ताच एवढे मोठे अं, हे ट्रॅक्टर गेलं ऊसाचं. हे बघा कसलं धुळू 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 वाटतं इथं तर जरा. हे बघा ऊसाचे कसे चालले तिथं लारी. हे बघा ऊस आहे बरं का हे सगळं. <laughs> बघा मी कुठं बसले, यांच्या जवळ बसले. गाडी चालवलं. गाडी आहे का बघा, गाडी थांबली का?
गाडी थांबली की हाय की बघ, लोकांचे जेवण पण झाले बघ त्या.
हा बरं झालं. आ, <laughs> वाट बघून बघून चला. गाडी थांबलेली आहे, यांना बोलवलंय आपल्याला. हो, यांचं जेवण पण झालेले आहे, तुम्हाला पण दाखवते. आता यांना बोलवतो आता आम्ही. बघा इकडं जायचं आपल्याला. होय मांजर कशी आतमध्ये घुसायला लागली.
मजा आलंय.
<laughs> बघा दीदी
आमचे चुकत तिला पकडून आणू का?
नको.
ये ग.
नारळ सोलायला लागलेत महाराज. महाराजांचं काम इकडं बघा की जरा. नारळ हे फुलं पण आहेत आपल्याला बघा. तसे आपण फुलं आणले, हे पण फुलं आहेत बघा, छान वाटते ना. इथं बघा कोंबडं बिंबडं किती आहेत बघा. इथं म्हणलं पूजा मांडाव, तर पूजेची तयारी करायची. हार वगैरे आणायला गेलेत आता, म्हणजे आणल्यात, अजून जरा राहिले आणायचे आता. वरची गाडी आली आपली.
कुठं सब केलं ते
कुदळ फावडं पण आणलं. हा केलं साफ, तिथं पूजा करायचंय.
आणि ते हात ए तिथे कापड घे ना हात.
आणलं का?
हा
त्या दिवशीच नारळ आहे ते.
नारळ
<laughs> पेढे वगैरे आणले सगळे.
आणले का?
हा आणले, सगळे आणले.
आणले नवीन नारळ पण आणले.
नारळ वगैरे आणलेत बरं का मी सगळं. हे बघा गाडी आली.
हाताने तुझ्या हाताने चप्पल कर. चला हातात तिथं कोण करू
हे बघा काय काय चाललंय पोरच.
चला जरा मध्ये आता हे कसं केलं?
दाखव. तुला खायचे पानं.
आहे ना तिथंच बरोबर
एक तांबे भरून एक द्या की आम्हाला.
आहे ना. दीदीचं भूमिपूजनाची तयारी. इकडं चाललंय बोरिंगचं काम. <laughs> हवी थांबून येतं. हवी पिशवी पकड, नाही तर रिक्षात ठेव. हे बघा अजून ह्यांचं चाललंय इकडं. हा हो का, पाणी सांडलं. वा,
हे लाव गाडी. गाडी लाव इथं.
एक नंबर काम करतात. लय भारी तुमचं काम, आपलं लय पटलं बरं का.
नाही काम म्हणजे आपलं क्लिअर असतं काम तसं म्हणजे कसं होतं आपल्या इथं काढून राहायचंय तसं नाही का, मी कुठे कुठे जाऊ द्या पण माझं काम म्हणजे क्लिअरच असतं मेन गोष्ट.
एक नंबर खरंच. हा का? <laughs> हा हा का.
कुठे राहताय तुम्ही? जपकापाडी.
जगतापवाडी.
हा
आता बोर लावणार आहे आता इथं बघा. पाणी पडलं बघू शकता. हम्म घ्या की मग. <laughs> यांनाच बोलवायचं.
तिथं माग बेंटा नाही का ते काचावालं पोरग, ते आपलंच पॉईंट आहे. परत गायकवाड अर्जुन.
वर कुंकू असं लावायचं आणि त्या झाडाखाली हळद लावायची.
दीदी बघा, दीदीच्या हातून पूजा करणार आहे.
तिथं नारळ फोडा नारळ.
हम्म, नारळ फोडणार आहे ना आपण.
एका तळात टँक
हा, ठेव ना त्याच्यावर नारळ ठेव, पाया पड. तिथं तोंड करून तुझ्या
हम्म
त्या टँक तळा घेतलं.
साईडला तू खाली बस, मांडी घालून बस.
हा
हा, पाठी मागे सर कपडे
थांब बघ.
हा हा
हे बघा लावायचं चाललंय आता.
पाणी काय
बघितलं का,
गाडी
जे आहे ते समोर तुम्हाला दाखवते बरं का, ह्याच्यात काय नाही.
हा आपलं जुळ्याचं इथं ही आहे पाणी बोर आहे तो बो- बोर ब- गा- गा- टाकी ब- फुल भरून देणे का. ए अण्णा तिकडे गेल्या बोलू पाणी.
भाडं बिडं चालू झालं असतं ना.
बघा यांची चाललंय पूजा.
अरे नळी आपली आहे ना. हा
इधर से रहे ना भाई.
किधर?
त्याच्यात पूजन नंतर करू ना.
हम्म
कापूर कापूर आणलेत का?
बघ आता आता मम्मी हळदी कुंकू वाहतीये.
हम्म.
हो ऐका ना, खाली तर मसोबा एक मसोबाला इथून नारळ फोडा एक.
तू पण वा.
हा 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 आणलंय ना त्याला पण आणलंय त्याला.
हा फोडून टाका.
हळदी कुंकू करते.
तिकडे आम्ही पूजा करून येतो, मग इथं पूजा करते. आहे का नाही?
हा चालतंय, या या पूजा करून. फक्त लय वेळ नका घालू.
नाही नाही लगेच.
नाही लगेच येतो.
हम्म काय होते ती लागली वरडाय मला.
येते येतो लगेच येतो.
हा उशीर झाले आपल्याला.
हम्म.
मी म्हसोबाच्या मंदिरात आलो.
सर्वच पाय पडायचे.
जसं नुसतं हे आहे. अजून एक तिथं कुठं तर मंदिर आहे म्हणतात.
हा टाका तुम्ही हार घाला तुम्ही.
नारळ फोडलं.
शॉर्ट लोडिते.
कसं फुटलं?
पाळणं फुटलं, पाळणं.
पाळणं फुटलं.
पाणी घ्या. अगरबत्ती एक आणले का दोन आणले नारळ?
अगरबत्ती.
हे का आणले ना अगरबत्ती?
हम्म.
दोन आणले का नारळ? एक तिथं बोरच्या तिथं.
मी व्हिडिओ काढते.
बोरवाल्याच्या बोरवाल्याला दिला ना.
हा दूर. अगरबत्ती आणले का?
अगरबत्ती आणली.
पकडू का?
अगरबत्ती लावायची राहिली ना.
हम्म. दुसरं रे ताई. हा मा मसुबा
त्याच्यात ठेव.
पूजा करते मम्मी.
सगळ्यांना थोडं थोडं टाक.
सगळ्यांनी थोडं थोडं घालायला
हो या इथं.
होय चला.
सांगितलं. हार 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 हार.
दे दे तू पाणी.
हा ठेवा.
किती आवाज यायला लागला गाडीचा? आमचा आवाज येतोय का नाही काय माहिती. गाडीचाच खूप आवाज येतोय.
बघा हे लावलेले आहे. आता हे खाली चालू होईल. ड्रायव्हर गेलेत. आवाज येत आहे का नाही काय माहिती तुम्हाला. आता इथून तिथून सगळे थांबलेले आहेत. हा हा रखा ना, वो निकाल क्या तुम बाजू देऊ क्या यावी दे. नाही नाही, ते मातीत जाईल ना म्हणून म्हणलं जवळ ठेव.
ए जय बाबा.
उलट ठेवले पाण्यात जाईल म्हणून काय. हा दीदी तुझा
दे बाबा, आता माझं काढ
एक पाईप गेला तर एक पाईप टाकतात वाटतं.
उभं पण काढ.
हम्म.
का तर पाणी लागायला लागलंय.
बावीस फुटाचा पाईप. बघा, चहा पितोय आम्ही सर्वजण.
उतना नहीं चाहिए, आधा चाहिए, आधा ही दो बस.